हे गुगल, नवऱ्याची मस्ती कशी जिरवायची?
लय दिवसातून माझी आठवण झाली ग, कुठे गेली होतीस इतके दिवस?
हाय घरीच, कुठे जाते, रानात खपती इळभर.
अजून काय काम करत असतेस?
भाकऱ्या बडवते, धुणं धुते, अजून लेकरांची डुंगणं धुते, त्यांना शाळेला पाठवते. बाईच्या जातीला काय एक काम असतंय?
मग तुझा नवरा ढुंगण धूत नाही का?
अगं बाई, मी काय बघत बसली का ते धुतोय का नाही? धुत असेल की ती.
अगं येडी बाई, लेकरांचे ढुंगण म्हणलं.
अगं बाई, मनाला आलं तर धुतय, नाहीतर माझ्याच मड्यावर काम असते सगळी.
नवरा कुठे गेला तुझा?
नवरा माझा गेला बोंबलत ते सटवीच्या नादाला लागून. पाक संसाराचं मात्र केलं ग त्यानं तर.
तू अलीकडे लईच भांडण करते नवऱ्यासंग.
मग काय त्याला देवारा बसवून पुजू का?
मग नवरा कधी लाडात येतो का तुझा?
मस्त येतोय, काय करू?
मग नवरा तुला लय बडवत असेल मग.
लय चिचते ग, झिंजाला धरून धरून चिचते.
अगं बाई, नवरा तो नवराच असतो.
अगं पण आपण तास झालं बोलतोय, मी विचारती काय आणि तू सांग.
नवऱ्यासोबत प्रेमाने बोललं तरी भांडणं होतात, साधं बोललं तरीही भांडणं होतात, काहीच नाही बोललं तरीही भांडणं होतात. भांडणं ही होतच राहतात बाबा.
हे गुगल, नवऱ्याला वठणीवर कसा आणायचा?
तुझ्या नवऱ्याला बाहेरचा नाद हाय का?
बहुतेक नसावा.
नसावा काय? खरं खरं सांग.
ए सटवे, मी काय त्याच्या माग माग जाऊ काय?
मग कशाला झक मारायला विचारते का?
ए भवाने, नीट बोल सांगते तुला.
हा कर तुकडा केलाय का?
हा, केला की.
मग घासभर खाऊन झोप बेडवर डार दूर करत.
अगे नको सांगू जा, माझं मला कळतंय कसा वटणीवर आणायचा त्याला ती.
नवऱ्याला बाहेरचा नाद असल्यावर नवरा वठणीवर येत नसतो.
आता सांगू नको म्हणते की तुला. हे गुगल, सर्दीनं तोंडाला काय गोडच लागना, काय खाऊ?
शेंबूड लय येतोय का थोडा येतोय?
येत होता, आता बंद झाला.
स्वयंपाक करताना चोरून काय खाते का?
हा, खाते गे, शंपल शंपल खाते थोडं थोडं.
लेकरांचा चाना मुना खात असते का?
खाते गे, लेकरांना निम देते, मी निम जागती.
तुझी जीभ लय शिंदळ झाली आहे, तीन वाट्याची माती खा.
अगं फोडावणे, आधी सर्दीला तोंडाला गोड लागना, नीट सांगे.
मग मला थोडी माहिती देते का?
हा, देते गे.
आंबट चिंबट खाऊ वाटतं का?
खा वाटतं की.
अगं उलट्या होत्या त्या का?
अगं सटवे, तुला काय सगळं सांगतच बसू काय आता?
मग मला नको सांगू, तुझ्या आईला नवऱ्याला खुशखबर दे मग.
अगं भवाने, तुझं तोंड फोडीन बघ.
पेढे द्यायला विसरू नको मला, सांगून ठेवते तुला.
आता गो बाया, मी विचारते एक आणि ही सांगते एक. ठवान आंबटच बोलते.
हे गुगल, सासूला मुठीत कसं ठेवायचं?
नवरा झिपऱ्याला धरून चल मग.
मग असं करते, जीवाला आल्याचं नाटक करून माहेरलाच जाते.
भावजया किंमत देते त्या का तिथं तुला?
अगं बाई, त्या तर मला गेले की नाक डोळ्यात मोडते त्या.
तू लय गुणाची मैना हाय ग.
मग काय करू आता? काय करते, गोव्याला जाते नवऱ्याला घेऊन फिरायला.
अगं तिथे फॉरेनच्या बाया येते त्या.
मग येऊ दे गे, त्या काय करत मला?
तुझा नवरा लय चाबरा हाय.
मग आता असं करते, नवऱ्याचं कान भरून वायलच राहतो.
तुझ्या आईला तसं केल्यावर तुला कसं वाटेल?
मग आता मी काय करू?
अगं जरा संसार नीट कर, आई बापाचं नाव कमव.
अगाय फोडावणे, तू नको सांगू मला कसा संसार करायचा ती. माझं मला कळतंय कसा करायचं ती.
भाकर तुकडा खाल्लाय का?
होय, खाल्लाय की.
मग जा धुणं भांडी करत बस. संसार जरा चांगला कर ग.
नको सांगू मला काय करायचं ती, माझं मी करते. हा. हे गुगल, नवऱ्याला वठणीवर कसा आणायचा?
तुझ्या नवऱ्याला बाहेरचा नाद हाय का?
बहुतेक नसावा.
नसावा काय? खरं खरं सांग.
ए सटवे, मी काय त्याच्या माग माग जाऊ काय?
मग कशाला झक मारायला विचारते का?
ए भवाने, नीट बोल सांगते तुला.
भाकर तुकडा केलाय का?
हा, केला की.
मग घासभर खाऊन झोप बेडवर डार दूर करत.
अगे नको सांगू जा, माझं मला कळतंय कसा वटणीवर आणायचा त्याला ती.
नवऱ्याला बाहेरचा नाद असल्यावर नवरा वठणीवर येत नसतो.
आता सांगू नको म्हणते की तुला.
होय हो, तुमच्या मित्राला फोन लावा काय आणि सांगा की तुझी वहिनी घरात नाहीये आणि आपण पार्टी करूया ये म्हणून. बघू काय म्हणतोय.
थांब एक मिनिट बघ्या. संदेश.
हा बोल की.
तुझी वहिनी घरात नाही आहे, ये लवकर, पार्टी करूया मोठी.
अरे मग तुझ्या जुन्या आयटमला बोलून घे की.
होय.
होय ग, तुला एक विचारू का?
विचारा की.
सूर्य महत्वाचा की चंद्र?
चंद्र महत्वाचा.
ते कसं काय?
ते कसं काय म्हणजे, चंद्र रात्री अंधारात पण उजेड देतोय.
ते तर सूर्य पण देते की.
सूर्य दिवसा उजेड देतोय आणि दिवसा उजेडाची काय गरज?
होय.
जीना क्या है अरे यार बिना. अगं सुनी, तुला लाज वाटते का? माझी बहीण आणि भाऊ काम करलेत आणि तू निवांत मोबाईल बघत बसलेस.
अहो, मला अजिबात काम होईनात. मला सर्दी लई जाम झाले आणि डोकं पण लई दुखायला लागले. जावा औषध घेऊन या.
औषधाने काय होत नाही वहिनी, गरम पाण्याची वाफ घ्या.
वाफ घेऊन पण कमी नाही झालं तर?
मग हाफ घ्या.
ए सायले, चल येतो.
ओ, कुठं चाललाय?
दुबईला चाललोय.
थांबा, मी पण येणार आहे.
तुझं काय काम आहे?
मला पण सोन्याचा नेकलेस घ्यायचंय.
नाही नाही, मी सिंगापूरला चाललोय.
मी पण येणार आहे.
आता तिथं काय आहे?
मेकअपचं सामान घ्यायचंय मला.
मी नरकात चाललोय आता.
ठीक आहे ठीक आहे, शिस्तीत जावा आणि व्यवस्थित राहावा, आमची काही काळजी करू नका.
दीदी, तुला एक प्रश्न विचारू का?
विचार की.
पोरींचं जेव्हा लग्न होतंय तेव्हा मेहंदीनं नवऱ्याचं नाव हातावर का काढतात?
नवरा मुठीत राहावं म्हणून. हॅलो, वायफाय कसं चालू करायचं हो?
सेटिंग मध्ये जा.
हा, गेली.
आता वर बघ, काय दिसतंय?
पंखा.
त्याला लटक आणि जीव दे.